ओम नमः शिवाय. प्रयत्न, प्रचिती, प्रबोध, मनाची शस्त्रक्रिया, उदगीर कृपा, शिरीष पटवर्धन, सविनय सादर, 27 सप्टेंबर 2024. प्रयत्न, प्रचिती, प्रबोध हे रामदास स्वामींच्या चारित्र्याचे आणि दासबोधाचे तीन शब्दी सार आहे. प्रयत्न होते उदगीरकरांचे, डॉक्टर प्रवीणजी मुंदडांचे आणि त्यांच्या प्रयत्नांमध्ये माऊली, पांडुरंग आणि धन्वंतरी यांचा समावेश, यांचे पाठबळ, यांचे आशीर्वाद, यांची कृपा 100% आमच्या बरोबर होती. आणि ज्या हॉलमध्ये हा कार्यक्रम संपन्न झाला त्याचे नावच रघुकुल होते. तर अशा वातावरणामध्ये जे काही आपण सांगतो, जे काही घडतं, त्याला भक्तीचे, जिव्हाळ्याचे, प्रेमाचे, ईश्वराचे पाठबळ असते आणि त्यामुळेच जो काही बदल घडून येणारा असतो तो घडतो. श्रीराम. आदल्या दिवशीच्या कार्यक्रमाची प्रचिती मला लगेच दुसऱ्या दिवशी पांडुरंग कृपेने आली. ज्या लॉजमध्ये मी राहिलो होतो, शुभंकर लॉज, त्याचे मालक मला म्हणाले, डॉक्टर, तुमच्या व्याख्यानाचा प्रसाद मला मिळाला. मी म्हटलं, काय झालं? ते म्हणाले, आज सकाळी मला बिनमिठाचा नाश्ता मिळाला. मी बायकोला म्हणालो, सौंना म्हणालो, हेड ऑफिसला म्हणालो की मला सगळं येतं, मी सगळं समजतो. ती म्हणाली, नाही, काल डॉक्टरांनी सांगितले आठवड्यातून एक दिवस मीठ वर्ज्य करा, मीठ वापरू नका, मीठ घेऊ नका, ते तुम्हाला करावं लागेल. श्रीराम. असाच अनुभव मला टिमारणीमध्येही आला. दत्त मंदिरात माझे व्याख्यान झालं होतं आणि त्याच्यानंतर जवळजवळ 25 लोकांनी आठवड्यातून एक दिवस मीठ वर्ज्य केलं. तर कृपा करून आपणसुद्धा हा संदेश लक्षात ठेवा, आठवड्यातून एक दिवस मीठ खाऊ नका आणि प्रयत्न, प्रचिती, प्रबोध हा मंत्र लक्षात ठेवा. पूर्णविराम. श्रीराम. ओम नमः शिवाय. दर गुरुवारी पुणे येथे महिलांचे आरोग्य, प्रसन्न बाळंतपण, PCOD, वंध्यत्व, पोटात रोग बाहेर इत्यादीच्या विनामूल्य सेवेचा लाभ जरूर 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 घ्या. श्रीराम.